आपण एकच झाड मुळांपासनं उगवलेलं, ते मूळ तोडून आणलं होतं झाड, तर ते त्याच्यापासून आपण आता आपल्याला 2-3 रोपं मिळाली. ती 2-3 रोपं आपण आज लावून घेतली आहेत. बघूया काय होतंय. आणि त्या आकाशनिंब जरा मोकळं केलं आम्ही की जेणेकरून त्याला वाढीसाठी खालच्या फांद्या कट केल्या आणि त्याला वर वाढायला हे केलंय, मोकळं केलंय. हे एक झाड फुटलं होतं मुळापासनं, तर ह्याची झाडं एकदा वाढली की मुळापासून बरीच रोपं तयार होतात. आणि फांद्या सुद्धा आम्ही लावल्यात, आल्या तर आल्या. त्या आकाशनिंबाच्या खालीच रोपं आली होती, हे मूळ झाड, तर ह्याच्या आम्ही खालच्या फांद्या कट केल्या आणि त्याला आता वर वाढेल ते. आणि फार छान झाड येतात आपल्या इथं सिद्धेश्वरला, अतिशय मोठं झाड आहे आकाशनिंबाचं, फार जुनं झाड आहे. आणि त्याच्यापासून आलेलं अजून एक रोप आम्ही इथं बांधावर लावलेलं आहे. आणि ज्याच्यातलं झाड काढलं होतं ते जांभूळ आम्ही परत त्या ठिकाणी लावलंय, नवीन एक जांभूळ. <laughs> याचा उपयोग लोकांनी जांभूळ काढायला करू नये म्हणजे झालं. <laughs>